यांच्या वतीने बघा जे होतील गट विजेता त्यांच्याकरता सुंदर असे सन्मान चिन्ह आहेत. आपले सन्मान चिन्ह घेऊन जा. बोला गट क्रमांक 2 चा निकाल निकाल निकाल.
सुंदर अशी गाडी पळाली जेलर आणि त्याच्याबरोबर हॉटेल दख्खन पठार यांचा या ठिकाणी शिव पळाला.
तास क्रमांक 5 वर गाडी.
शिव आणि जेलरची गाडी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
हो एक निर्णय बघा पेंडिंग आहे अजून एक जो निर्णय तो पेंडिंग आहे, जरा बघा 2 मिनिटं आपण या सांगतो.
खाली फोन लावा आणि गट सोडायला लावा. थांबायला आता वेळ नाही, कारण दिवस पावसाचे आहेत, त्यामुळे आता थांबायला वेळ नाही. बैलगाडी मालक आपण सहकार्य करायचं आहे. गाड्या आपण या ठिकाणी आपलं जुकार दांड्या सगळ्या चेक करून खाली जायचं आहे. वळवा झेंडेवाले वळवा, गाड्या वळवा, गाडी क्रमांक 5 वळवा. आसिफ आणि खाली 2 भोंगे लावा किंवा मध्ये त्या पिकअप बशी, त्या पिकअप बशी 2 भोंगे लावा आणि सगळ्याचा आवाज एकत्र सोडा. एक वेगळा एक असं माईक करू नका.
सगळे भोंगे एकत्र जॉईन करा. 2 मिनिटं वाटला थांबवा, हरकत नाही. आवाज चांगला आहे, उद्या खालीपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे.
नाही नाही भोंग. हल हल hello
Hello hello hello hello
hello hello hello.
hello hello hello.
करा जरा.